श्री स्वामी समर्थ. शुभ प्रभात मंडळी. आज आहे बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024. आजचं 12 राशींचं राशी भविष्य काय असणार आहे ते आपण ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला सुरुवात करूया आजच्या 12 राशींच्या राशी भविष्याला. सर्वप्रथम मेष रास. नोकरीत आश्वासनं देताना आपल्या क्षमतेचा विचार करावा लागेल. कर्जाची कामं मार्गी लागतील. जोडीदाराचे गैरसमज दूर करण्यात यशस्वी व्हाल. वृषभ रास. नातेवाईकांच्या अवाजवी हस्तक्षेपाचा त्रास तुम्हाला वाढेल. वरिष्ठांची वैयक्तिक कामं तुमच्यामुळं सफल होतील. केलेली गुंतवणूक फायद्याची ठरेल. पैशाची गणितं उलगडेल. मिथुन रास. मित्रांना पैसे देताना वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्यावी. प्रवासापूर्वी घेतलेली काळजी प्रवासाचा आनंद वाढवेल. नोकरदारांचं सहकार्य लाभेल. पुढची रास कर्क. पती पत्नीमधील गैरसमज दूर करू शकाल. मालमत्ता, बांधीव जागेसंबंधातील कामं मार्गी लागतील. निर्णय घेताना इतरांची मतं विचारात घ्या. सिंहरास. वस्तू खरेदी करण्यासाठी पैशाची अनुकूलता राहील. काहींना कमी पैशात अधिक लाभ संभवतात. मनातील विचार कृतीत आणू शकाल. कन्यारास. इतरांशी जास्तीत जास्त जमवून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. कामाचा उरक वाढल्यानं आर्थिक फायदा पदरात पडेल. घरातील वातावरण आनंदी राहील. पुढची रास तूळ. तरुणांनी स्वतःची कामं इतरांवर लादू नयेत. खर्चाचा विचार करताना स्वतःची इच्छापूर्ती होईल. दिलेल्या सल्ल्यामुळे इतरांचे वादविवाद मिटू शकाल. वृश्चिक रास. भांडवलाची सोय ताण कमी करणारी ठरेल. नात्यातील शुभकार्य घडवून आणण्यात मध्यस्थी उपयोगी पडेल. प्रवास दगदगीचे परंतु कार्यसाधक ठरतील. यानंतरची रास धनु. मनात योजलेल्या गोष्टीपेक्षा वेगळंच घडत असल्याचं समोर येईल. मित्रमैत्रिणींशी काही प्रमाणात मतभेद संभवतात. आजचे काम आजच करण्याचा कटाक्ष पाळावा. मकर रास. दिलेली आश्वासनं अडचणीत आणू शकतात. हक्काची व्यक्ती मनाप्रमाणे वागत नसल्याची खंत जाणवेल. संततीसाठी खर्च करू शकाल. यानंतरची रास कुंभ. नोकरीत वरिष्ठांनी सोपवलेली जबाबदारी यशस्वीरित्या पेलू शकाल. नातेवाईक जाणून बुजून अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. प्रवास करताना सावधगिरी बाळगा. शेवटची रास मीन. व्यवसायात केलेले बदल आर्थिक फायदे देतील. उधारी वसुलीचे प्रयत्न यश देतील. कमी श्रमात उत्तम अर्थप्राप्तीचे योग आहेत. इतरांशी मिळतं जुळतं घ्यावं लागेल. तर हे होतं आजचं 12 राशींचं राशी भविष्य. तुमचा दिवस आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.